खामगावात आरटीओ कार्यालय लवकरच होणार सुरू. आता एम एच अठ्ठावीस नव्हे, लवकरच होणार एम एच छप्पन. कार्यालयाचे काम अंतिम टप्प्यात, अधिकाऱ्यांनी केली पाहणी. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात कामगार मंत्री akash fundkar यांच्या प्रयत्नांनी नवीन आरटीओ कार्यालय मंजूर असून नगरपालिका व्यापारी संकुलाच्या तिसऱ्या मजल्यावर सुरू होणाऱ्या नवीन आरटीओ कार्यालयाची प्रभारी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी हेमंत खराबे यांनी पाहणी केली. खामगाव शहराला शासनाने एम एच छप्पन क्रमांकासह मान्यता दिली असून लवकरच हे कार्यालय सुरू करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. सर्व आवश्यक सुविधांची व्यवस्था पूर्ण केल्यानंतरच कार्यालय सुरू होईल. खामगाव आणि आसपासच्या सहा तालुक्यातील नागरिकांना वाहनाविषयक सेवा मिळण्यासाठी प्रत्येक वेळी बुलढाणा उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाला जावे लागायचे. यामुळे दूरध्वनी आणि खर्चाचा ताण होता. त्यामुळे खामगावमध्ये आरटीओ कार्यालय सुरू करण्याची मागणी अनेक वर्षांपासून केली जात होती आणि आता ती मागणी पूर्ण होणार असल्याचे दिसत आहे. शासनाने खामगावला नवीन आरटीओ क्रमांक छप्पन दिला आहे. घाटाखाली सहा तालुक्यातील नागरिकांना मोठा फायदा होणार. खामगाव आरटीओ कार्यालयासाठी वाहनाच्या फिटनेस सर्टिफिकेट आणि ड्रायव्हिंग लायसन्स तपासणीसाठी जागेचा शोध घेतला जात आहे. एक किलोमीटर लांब जागा शोधण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानाचा पर्याय देखील विचारात घेतला जात असल्याचे ते म्हणाले.
स्टार्ट.
आज खामगाव कार्यालय जे आहे, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालय एम एच छप्पन, त्याच्या पाहणीसाठी अकोल्यावरून आलो होतो. आणि इथली पाहणी बघता इथे कसं आहे की ज्या सोयीसुविधा आहे त्या लवकरात लवकर पूर्ण करून ऑफिस चालू करायचं आहे. त्यासाठी सध्या ब्रॉडबँड कनेक्शन आहे, इलेक्ट्रिफिकेशन आहे, फर्निचरची व्यवस्था आहे, बिल्डिंगचं मेंटेनन्स, बिल्डिंगचं सगळं काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे. हे सगळं बघता लवकरात लवकर सुरू करण्याचा प्रयत्न राहील. याच्यात अजून काही काही अडचणी आहेत, ज्याच्या डाटा ट्रान्सफर करायचा आहे बुलढाणा ऑफिसमधून खामगाव ऑफिसला, गाड्यांचा झाला, लायसन्सचा झाला, हा डाटा ट्रान्सफर असतो.
हं.
नंतर एक डी डी ओ कोड असतो, जे लोक पेमेंट करतील काही काही सेवासाठी, लर्निंग लायसन्ससाठी किंवा गाडी ट्रान्सफरसाठी, रजिस्ट्रेशनसाठी म्हणा, तर त्यासाठी डी डी ओ कोड असतो ट्रेझरीमधून, जी एस टी नंबर असतो. त्या सगळ्या गोष्टी आता इन प्रोसेस आहेत आणि लवकरात लवकर पूर्ण होऊन आपलं ऑफिस लवकरात लवकर सुरू करायचा प्रयत्न राहील. सगळ्या सगळ्या गोष्टी इथेच होईल.
अच्छा.
बेसिक गोष्टी सगळ्या सध्या इथंच होतील.
हां, हां.
ज्यामध्ये काही अडचण येतील डाटा ट्रान्सफरसाठी किंवा काही, त्या काही काही गोष्टी सध्या बुलढाणा ऑफिसला होईल, पण नंतर पूर्णच्या पूर्ण इथे ट्रान्सफर करायचा आपला प्रयत्न राहील.
हं. नाही.
पण फिटनेस जे आहे ते तिथेच होईल सध्या, जोपर्यंत इथे ट्रॅक होत नाही दोनशे मीटरचा.
हां, हां. अच्छा. हं.
एक जागा आपण दोनशे मीटरची जागा घेतो, ट्रॅक करतो, तो तो ट्रॅकिंगची पाहणी चालू आहे.
बरं. बरोबर.
आणि ट्रॅक जर भेटला आपल्याला दोनशे मीटरचा कुठे एम I D सीमध्ये म्हणा किंवा एखाद्या नो लँड प्लेसमध्ये, नो मॅन प्लेसमध्ये, जिथे कोणाला बाकी पब्लिकची एंट्री राहणार नाही, अशा जागी जर आपल्याला एखादा ट्रॅक भेटला तर आपण तिथे लगेच चालू करू शकतो.
हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.